नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे प्रकाशनगरला श्रीमानयोगी शाळेपासून पाठीमागे सत्तावीस लाखामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. वन बी एच के घर आहे. अं, वरच्या व पाण्यासाठी सेपरेट बोरची व्यवस्था आहे. समोर वीस फुटाचा रोड आहे आणि वर जे आहेत ते पत्र्याचे रूम आहेत. तर ज्यांना कोणाला हे घर पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही, हा वन बी एच के घर आहे. पाचशे स्क्वेअर फूट जागा आहे. नवीन अं, पूर्ण रिनोव्हेशन केलेलं घर आहे. समोरच्या बाजूला बघू शकता तुम्ही. वरच्या साईडला पत्रे आहेत, परंतु खालून पी ओ पी वगैरे केलेलं आहे. अटॅच बाथरूम आहे, एक हॉल, किचन, बेड आहे. स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. प्रकाशनगरला श्रीमानयोगी शाळा आहे ना, श्रीमानयोगी शाळेपासून एक दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरती हे घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. धन्यवाद.